आजरा तालुक्यातील सर्वसामान्य तरुणांचा बुलंद आवाज पेरणोली जिल्हा परिषद गटातील वाटंगी पंचायत समितीमधून चितळेगावचे सुपुत्र संजय बाळासाहेब सांबरेकर निवडणूक रिंगणात. आजरा प्रतिनिधी. आजरा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचा खरा आणि निर्भीड आवाज म्हणून ओळख निर्माण केलेले, कोणतेही राजकीय वारसा नसताना केवळ लोकांच्या विश्वासावर आणि संघर्षाच्या बळावर पुढे आलेले तरुण नेतृत्व चितळेगावचे सुपुत्र संजय बाळासाहेब सांबरेकर यांनी आगामी पंचायत समिती निवडणुकीत पेरणोली जिल्हा परिषद गटातील वाटंगी पंचायत समिती मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निर्णय अधिकृतपणे जाहीर केला आहे. त्यांच्या या घोषणेमुळे आजरा तालुक्याच्या राजकारणात नव्या चर्चेला आणि उत्साहाला उधाण आलं आहे. ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी युवक, महिला तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं आवाज उठवणारे, प्रशासनाशी ठामपणे भिडणारे आणि जनतेच्या अडचणी थेट शासन दरबारी मांडणारे एक स्पष्ट वक्ते व निर्भीड नेतृत्व म्हणून श्री संजय सांबरेकर यांची ओळख आहे. गाव पातळीवरील पायाभूत सुविधांपासून ते तालुकास्तरीय विकासाच्या प्रश्नांपर्यंत त्यांनी नेहमीच सक्रिय भूमिका घेतली आहे. त्यामुळं आज ते वाटंगी पंचायत समितीमधील बुलंद आवाज म्हणून ओळखले जात आहेत. सामान्य जनतेतून उभे राहिलेले नेतृत्व, सामान्य कुटुंबात जन्मलेले संजय सांबरेकर यांनी ग्रामीण जीवनातील वास्तव अडचणी प्रत्यक्ष अनुभवल्या आहेत. पिण्याच्या पाण्याची टंचाई, खराब व रस्ते अपूर्ण, अपुऱ्या आरोग्य सुविधा, शेतमालाला योग्य दर न मिळणे, युवकांसाठी रोजगाराच्या मर्यादित संधी अशा असंख्य प्रश्नांवर त्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे ठोस पाठपुरावा केला आहे. जनतेशी थेट संवाद साधणे, तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणे आणि प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणं हीच त्यांची ओळख बनली आहे. युवकांचा विश्वास, महिलांचा भक्कम पाठिंबा. आजरा तालुक्यातील युवक वर्गांमध्ये संजय सांबरेकर यांच्याबाबत विशेष विश्वासाचं वातावरण आहे. युवकांसाठी क्रीडा उपक्रम, शैक्षणिक मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षा तयारीसाठी प्रेरणा तसेच स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती यासाठी त्यांनी घेतलेल्या पुढाकाराची मोठ्या प्रमाणावर दखल घेतली जाते. त्याचप्रमाणे महिलांच्या स्वयंसहाय्यता बचत गटांना प्रोत्साहन देणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मार्गदर्शन करणे, महिलांच्या प्रश्नांबाबत संवेदनशील भूमिका घेणे यामुळे महिला वर्गाचाही त्यांना मोठा पाठिंबा मिळतो आहे. विकासाचा स्पष्ट, ठोस आणि लोकाभिमुख अजेंडा. निवडणूक लढवण्यामागे केवळ राजकीय पद मिळवण्याचा हेतू नसून वाटंगी पेरणोली परिसराचा सर्वांगीण आणि शाश्वत विकास हेच आपले प्रमुख ध्येय असल्याचं संजय सांबरेकर यांनी स्पष्ट केलं आहे.
नमस्कार, माझं नाव संजय बाळासो सांबरेकर. मी एक सामाजिक कार्यकर्ता, या चितळे गावामध्ये जन्माला आलेला एक सामाजिक कार्यकर्ता. आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती अ, पंचवार्षिक निवडणुकीमध्ये ज्या ज्या लोकांच्यामध्ये मी सामाजिक काम करत आहे, त्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मी फॉर्म म्हणजे उमेदवारी भरण्याची सर्वसामान्य जनतेकडून अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीने मी उमेदवारी दाखल करण्या काम क- दाखल करण्याचं काम करणार आहे. तरी या वाटंगी पंचायत समितीमधून, या गणामधून मी उमेदवारी दाखल करण्याची सर्वसामान्य माणसांच्या मनातील इच्छा असल्यामुळे मी हा उमेदवारी दाखल करण्याचं ठरवलं आहे. परंतु ह्या वाट वाटंगी पंचायत समिती ग गणात जो विकास रखडलेला आहे, पारंपरिक लोकांच्या राजकारणाच्या मुलांना, पारंपरिक राजकर्त्यांना या अ, प- जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये उमेदवाऱ्या देऊन या पूर्ण डोंगराळ विभागाचा भकास करून ठेवलेला आहे राजकर्त्यांनी. याचा आवाज म्हणून आम्ही उठण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी या सर्व वा वाटंगी पंचायत समितीमधल्या वाड्या वस्त्या गावामध्ये अ, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून लोकांना पासष्ट वर्षाच्या वरील विधवा परित्यक्त्यांना सर्वांना आपण पेन्शन योजना जातीनिशी लक्ष देऊन पूर्ण करण्याचं काम, तसेच उच्चंगी प्रकल्पामध्ये जो वाढीव दोन मीटरचा जो प्रश्न आहे तो लावून धरून बरं प्रत्येक गावामधल्या ज्या गायरान जमिनी आहेत त्याच्यामध्ये अं, प्रत्येकाला गावठाण वाढ कशी करता येईल, लोकांना आता लोकसंख्या वाढत आहे, लोकांना गा- जमिनीची जरुरी आहे, गावठाण वाढ जरुरी आहे, याच्याकडे बिलकुल लक्ष नाही या राजकर्त्यांचं, फक्त आपले खिसे भरण्याचं काम चालू आहे. याचा आवाज उठवण्याचं व तालुक्याचा एक बुलंद आवाज करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि पंचायत समितीमधून चितळे येथून सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपली अ, उमेदवारी दाखल करण्याचा आम्ही सर्व सामान्य जनतेने निर्णय घेतला आहे आणि तो मी पूर्ण करण्याचं तुम्हाला अभिवचन देतो आणि हा माझा निर्णय आहे असं मी तुम्हाला वचन देतो.